माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानला आजपासून सुरुवात. गावामध्ये वृक्षदिंडी व पथनाट्य. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथे ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली असून सकाळी अकरा वाजता ग्राम सचिवालय सभागृह माडग्याळ येथे ही ग्रामसभा घेण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने वृक्षदिंडी व पथनाट्य शाळा व ग्रामपंचायतमार्फत आयोजित करण्यात आले आहे. ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी खास करून जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, संघचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, A P I Umadi police स्टेशनचे संदीप कांबळे. यानंतर काही जणांचा सत्कार यावेळी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अमसिद्धा सोनलकर, सेवानिवृत्त तालुका क्रीडा अधिकारी पुणे, डॉक्टर संकेत स्वामी एम बी बी एस ग्रामीण रुग्णालय माडग्याळ यांचा सत्कार आयोजित करण्यात आला असून सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.